सोलापूर शहरात दमदाटी व मारहाण करून दहशत निर्माण करणे, साथीदारांसह घातक शस्त्र जवळ बाळगून मारहाण करणे, साथीदारांसह गोरगरीब जनतेला दमदाटी करून अडवणूक करून पैशांची मागणी करणे यांसारखे गंभीर गुन्हे दाखल असलेल्या अशोक दशरथ सामल, वय शेहेचाळीस, राहणार चौदा ऑब्लिक एकशे चौतीस, गांधीनगर, अक्कलकोट रोड, सोलापूर याला सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षांकरता तडीपार करण्यात आले आहे. त्याच्याविरुद्ध सन दोन हजार चौदा, दोन हजार पंधरा, दोन हजार एकोणीस, दोन हजार वीस आणि दोन हजार पंचवीस या कालावधीत विविध गुन्हे दाखल होते. एमआयडीसी पोलीस ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न कलम छप्पन्न एक अ ब अन्वयेचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांच्याकडे सादर केला असता त्यावर शिक्कामोर्तब झाले. त्यास तडीपार केल्यानंतर विजापूर येथे सोडण्यात आले आहे.